नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज रविवार आहे आणि आमच्या आहोंची मटण खायची इच्छा झाली आहे, ते पण मटण कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुकं मटण. तर ते आणायला मी आता खंडाळ्यात चालली आहे. तर आल्यावर मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेन. तर यूट्यूबवर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळी, मी मटण शॉपच्या इथे आली आहे. तर मंडळी, समोर बकरा आहे. किती किलोचा कापला आहे?
10 किलो.
10 किलोचा. तर मंडळी, आपल्याला परफेक्ट मिळते. 10 ते 12 किलोचं बकरा असेल असा घ्यायचा. कसा किलो आहे?
880.
880, ऑलमोस्ट 900 रुपये. तर मंडळी, मी मटण घेऊन घरी जायला निघाली आहे. पाऊस आहे. तर मंडळी, हा आमचा मार्केट एरिया आहे. इथे मला कोथिंबीर, टोमॅटो वगैरे घ्यायचे आहेत, ते इकडे घेते समोर. ते इथे छोटा आहे, तो देतोय आम्हाला. नाव काय तुझं? राज. अर्धी दे चांगली. आणि टोमॅटो अर्धा किलो दे.
कोथिंबीर.
तर मंडळी, आमची बस आली आहे आणि आता मी घरी जायला निघाली आहे. बसमध्ये चढतायत सर्व लोक.
तर मंडळी, मी जे मटण घेऊन आली होती ते आता मी बनवायला घेते आहे. तर तुम्हाला देखील ती रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग रेसिपी करायला जाऊयात. मंडळी, सर्वात प्रथम आपण मटण जे आहे ते धुवून वॉश करून घेणार आहोत. हे बघा, तर मंडळी, ही जी पांढरी चरबी दिसते ती मी मुद्दाम मागून घेतली आणि मस्त तरी येते. तर मंडळी, मटण धुवून झालं आहे चांगलं. आता मी मटणामध्ये टाकणार आहे 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ. मीठ आता मी थोडंच घालते, नंतर आपल्याला चवीनुसार वाढवायचं आहे. आणि ही आलं लसूण पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट 2 चमचे घालते. आता हे सर्व मी मॅरिनेट करून ठेवणार. एक अर्धा ते 1 तासासाठी हे मी ठेवणार आहे. मल्ली, तर हे आता मस्त मिक्स करून झाले आहे. त्याच्यावर झाकण ठेवून ठेवून देते. 2-3 चमचे तेल टाकले.
तर मंडळी, चरबी ही अजून तेल सोडणार आहे. आता मी याच्यामध्ये कांदा टाकते. मी 2 कांदे बारीक करून घेतले होते, ते आता याच्यामध्ये टाकते. हा कांदा पूर्ण लाल झाला की आपल्याला त्यामध्ये मटण टाकायचं आहे. तर पाहू शकता आपला कांदा लाल झाला आहे आणि मऊ देखील पडला आहे. तर आता मी यामध्ये मटण मॅरिनेट केलेलं आहे ते टाकते. आता हे गॅस फुल करून मस्त तरसवून घ्यायचं आहे. तर मंडळी, या टोपावर म्हणजे आपल्या टोपावर असं झाकण बसेल असं झाकण ठेवायचं आहे. ते असं आतमध्ये गेलं पाहिजे. त्या झाकणावरती पाणी राहील, तेच पाणी आपल्याला मटण शिजण्यासाठी ओतायचं आहे. तर मंडळी, आता हे पाणी पूर्ण गरम झालं की त्यामध्ये ओतायचं आहे. मटण शिजू देत तोपर्यंत मी तुम्हाला मसाले दाखवते काय काय घ्यायचे आहेत ते वाटणासाठी. पाणी पूर्ण गरम झालेलं आहे. आता मटणला देखील पाणी सुटलं असेल तर हे पाणी आपल्याला त्याच्या आतमध्ये ओतायचं आहे. तर मंडळी, मटणने देखील पाणी सोडलं आहे. आता जे झाकणमध्ये जे पाणी आहे ते देखील मी यामध्ये ओतते आहे.
हे बघा. आता यावर मी परत पाणी ठेवणार आहे. तर मंडळी, हे मटण आपल्याला 1 तास शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मटण हे आपलं 90% तरी शिजलं गेलं पाहिजे चांगलं. तर मंडळी, वाटण करायला आपण काय काय घेतलं आहे ते बघूयात. धने घेतले आहेत, 1 चमचा जिरा घेतला आहे, त्यानंतर दालचिनी, त्यानंतर काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, मोठी वेलची, लहान वेलची, हिरवी वेलची, त्यानंतर तीळ घेतले आहेत, हे दगडफूल आहे, त्यानंतर तेजपत्ता, 4 कांदे घेतले आहेत, 2 टोमॅटो, त्यानंतर हे छोटे छोटे 2 वाट्या सुक्या खोबऱ्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर 2 मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर या सर्वांचं मी वाटण बनवणार आहे. हे पाहू शकता इथे, हे मी तिसऱ्यांदा पाणी ठेवलं होतं, ते देखील चांगलं गरम झालं आहे. आता मी हे त्या आतमध्ये ओतते, म्हणजे आपला तांबड्या रश्श्यासाठी रस्सा भरपूर बनेल. हे बघा, अर्धा टोप तरी झाला आहे. आता यावर मी परत एकदा पाणी ठेवणार आहे. पॅन गरम झालं आहे, त्यामध्ये मी सर्वात प्रथम धने टाकते. सफेद तीळ आहेत ते आपल्याला एकदम लास्ट टाकायचे आहेत. तसेच हे दगडी फूल देखील एकदम लास्ट. जेव्हा आपण पॅन गॅस बंद करू तेव्हा हे दोन्ही टाकायचे आहे आपल्याला. हे आपल्याला बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस केला तर हे करपू शकतं. तर गरम मसाल्यामध्ये आपण खसखस देखील ॲड करू शकतो. तो आता माझ्याजवळ अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी टाकला नाही आहे यामध्ये. खसखस पण जेव्हा तुम्ही गॅस बंद कराल तेव्हाच टाकायचं आहे. तर मंडळी, हे आता भाजत आलं आहे. दगडफूल मी टाकलं होतं, आता हे तीळ देखील टाकले. आता गॅस बंद करून ठेवायचं आहे हे. आता खोबरं जे मी बारीक केलं आहे ते भाजून घेऊया.
तर मंडळी, आपलं खोबरं देखील भाजत आलं आहे, आता मस्त ब्राऊन झालं आहे. अजून 1 मिनटं मी परतणार आहे. आता मी गॅस बंद करून ठेवते. चांगलं भाजलं आहे. आपलं खोबरं मस्त ब्राऊन भाजून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये कांदा भाजते, थोडंसं तेल टाकते. कांदा आपल्याला हलका ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. तर आता यामध्ये मी आलं लसूण मिरची देखील टाकणार आहे आणि 2 टोमॅटो घेतले आहेत, ते देखील कट करून टाकायचे आहेत.
हां, तर आपला आता कांदा थोडा ब्राऊन झाला आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. तर पाहू शकता, कांदा आणि टोमॅटो मस्त आपला फ्राय झालेला आहे. आता हे मी गॅस बंद करते आणि हे थंड झालं की मिक्सरला लावायचं आहे. तोपर्यंत हे जे खोबरं आणि खडा मसाला आहे तो मिक्सरला लावून घेते मी. तर मंडळी, आपलं वाटण तयार झालेलं आहे मिक्सरला लावून. आता मटण शिजलं आहे का बघूयात. मटण देखील शिजलं आहे आणि थोडं आपल्याला जेव्हा सुक्कं घालणार आहोत तेव्हा पण थोडं शिजवायचंच आहे. तर आता हा पण मी गॅस बंद करते. टोप गरम झाला आहे, आता मी तेल टाकते. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे, तर तुमच्या रश्शा तांबड्या रश्श्यावर तरी चांगली येईल. हे बघा, मी एवढं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की आता हे जे मी वाटण केलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे.
हे फुल गॅसवर परतायचं आहे आपल्याला चांगलं. आणि आता याच्यामध्ये मी मसाले ॲड करते. जो आमचा घरगुती लाल मसाला आहे तो टाकणार आहे आणि कांदा लसूण मसाला तो एक ॲड करणार आहे. तर आता या वाटणामध्ये मी मसाले ॲड करते. 2 चमचे घरगुती मसाला जो आहे लाल तो 3 चमचे टाकते मी. आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे ते 2 चमचे. त्याला चांगला मिक्स करायचं आहे. तर मंडळी, हे वाटण आपल्याला 10 मिनटं तरी आपल्याला असं तरसवून म्हणजे ढवळून घ्यायचं आहे. ते थोडं घट्ट होईल आणि त्याला वाटण तेल सोडेल. बघूयात 10 मिनटात होतं आहे का, माझ्याकडे वेळ कमी आहे थोडा. हां जाऊ. तर मंडळी, हे जे चिकन शिजलेलं आहे ते मी या बाउलमध्ये काढून घेते. वाटणाचाच बाउल आहे. तर मंडळी, आपलं शिजलेलं मटण आहे ते मी बाउलमध्ये काढून घेते. तर मंडळी, एवढा आपला रस्सा वरचं सूप निघालं आहे. थोडं मी ह्या सुक्यामध्ये ठेवणार आहे, नाहीतर एकदम टेस्टलेस जाईल.
हाँ? खाना पका रही हूँ. तर मंडळी, वाटणाने तेल सोडलं आहे मस्त, पाहू शकता. आता हे आपली वाटणाची प्रोसेस रेडी आहे, तयार झालेली आहे. वास देखील खूप छान येतो आहे. याला मला आता 10 ते 15 मिनटं लागली. आता याच्यातलं मी अर्ध्यातलं अर्धं वाटण तांबड्या रश्श्यासाठी यूज करणार आहे. हे बघा, तर हेच वाटण मी तांबड्या रश्श्यामध्ये ॲड करते. हा तुम्हाला जर पातळ हवा असेल किंवा जाड हवा असेल त्यानुसार तुम्ही वाटण ॲड करू शकता याच्यामध्ये. तर्री पाहू शकता, आताच दिसते आहे. एक पीस राहिलेला. तर मंडळी, हे एवढं वाटण मी मटण सुक्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये मीठ आपण आधी टाकलेलं होतं, तर मीठ चेक करूनच मीठ टाका त्याच्यामध्ये. तर आपला तांबडा रस्सा तयार होतो आहे. थोडंसं मीठ ॲड करायला लागलं मला. आता हे वाटण आहे ते मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये सुका कोल्हापुरी मटण बनवते. तर मंडळी, मी वाटणाच्याच टोपामध्ये सुकं घालते. थोडंसं तेल टाकलं आहे, याच्यामध्ये थोडासा कांदा फ्राय करणार आहे. आता यामध्ये मटण ॲड करते. हे बघा.
यामध्ये देखील टेस्ट करूनच मीठ घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार मीठ ॲडजस्ट करायचं आहे. तर मंडळी, यामध्ये देखील मी टेस्ट करून मीठ ॲड केलेलं आहे. आता हे मी 7 ते 8 मिनटं शिजवणार आहे परत. पाहू शकता मस्त कलर आला आहे आणि तांबडा रस्सा पण पाहू शकता मस्त तरी आली आहे. तर मंडळी पाहू शकता आपला तांबडा रस्सा आणि कोल्हापुरी मटण मस्तपैकी बनवून तयार आहे. आता आहोंना भूक लागली आहे तर मी त्यांना जेवायला वाढते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.